मी सुधाकर नातू. यूट्यूबवरील मुक्तसंवाद या माझ्या चॅनेलवर आत्ताच मी आपल्याशी संवाद साधत होतो, पण दुर्दैवाने त्याच वेळेला फोन आला, शिवाय काही ना काहीतरी व्हिजिटर आला आणि त्यामुळे मला फोन बंद करावा लागला आणि व्हिजिटरला अटेंड करायला लागलं. त्यामुळे जो माझा संवाद आपल्याबरोबर चालला होता तो असा खंडित झाला आणि टीव्हीवर जसं व्यत्यय येऊन काही ना काहीतरी व्हायचं तसाच प्रकार ही ध्वनिफीत बनवताना झाला, त्याबद्दल क्षमस्व. तर मी काय सांगत होतो की डोळ्यात ड्रॉप्स टाकल्यानंतर मी त्याच वेळेला ही अशी ध्वनिफीत कधीमधी प्रेरणा मिळाली की बनवत असतो. तोच प्रकार आत्ता सुरू आहे आणि त्यामुळे अधूनमधून व्यत्यय आला तर मला माफ करावे. आता मला काय सांगायचं आहे तर दिवाळी अंक आणि माझे त्यासंबंधीचे वाचन आणि निरीक्षण. दरवर्षी मी भरपूर दिवाळी अंक वाचतो आणि त्यामुळे अनेक अनुभव आपल्या गाठीशी राहतात. एक वेगळ्या प्रकारची ही मराठी संस्कृती, दिवाळी अंक आणि ते वाचणं ही जी आहे ती चालू आहे. आणि जरी तरुण वर्गामध्ये ती तेवढी झिरपली नसली तरी माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तो एक जिव्हाळ्याचा विषय असतो. तर आत्ता मी प्रपंच दिवाळी अंक थोडासा वाचला आणि त्याबद्दलच मला माझं मत व्यक्त करावंसं वाटलं. पहिलंच पान उघडल्यावर मला रंगीत संपादकीय दिसली. त्यामध्ये महेंद्र माधव कानिटकर या संपादकाने अतिशय उत्तम वाचनीय अशी संपादकीय करामत दाखवली. या माझा पहिला मुद्दा. त्यांनी काय केलं तर सुरुवातीपासून 1964मध्ये ज्या वेळेला माधव कानिटकरांनी त्यांचे वडील प्रपंच मासिक कसं सुरू केलं ते तिथे लिहिलं आणि त्यामुळे मला माझ्याही आठवणी जागृत झाल्या. का तर माधव कानिटकर पूर्वी बेहऱ्यांच्या मेनका प्रकाशनमध्ये काम करत असत आणि त्यामध्ये मेनका नंतर त्यांनी माहेर चालू केलं. ही जी काही नोंद मला वाचायला मिळाली त्यामुळे मला आठवलं, मी देखील मेनका, माहेर, जत्रा यामध्ये नियमाने 2-3 दशकं सदरं लिहित असे. त्यामुळे माझी उत्सुकता वाढली आणि नंतर त्या एक पानी अशा संपादकीयात 2009 नंतर फक्त दिवाळी अंक ते प्रसिद्ध करतायत हे देखील वाचलं आणि थोडं दुःख झालं. 9 कोटी किंवा 10 कोटी मराठी लोकसंख्या असून मराठी मासिकं एका पाठोपाठ बंद होत चालली हे दुःख पुन्हा जागृत झालं. एखादी जखम बळबळावी तसं झालं. त्यानंतर संपादकीयामध्ये या अंकात काय आहे याचा सुंदर थोडक्यात आढावा त्यांनी घेतला. एक आदर्श संपादकीय म्हणून मला त्याची नोंद घ्यायची आहे. सध्या एवढं पुरे. ज्या तऱ्हेने मी वेगवेगळे लेख वाचीन त्यावेळेला त्या प्रकारच्या प्रतिक्रिया देईन. धन्यवाद. मी सुधाकर नातू.